तर म्हटलं आपलं वीस गुंठ जागा चाळीस कुटुंबाला आपण देऊ, तीनशे साठ स्क्वेअर फूट. घरकुल जे असतं ते तीनशे साठ स्क्वेअर फुटाचं असतं. इथं घरकुल मंजूर झालं तर जागा मिळत नाही, किंवा घरकुल मंजूर करायचं असेल तर जागा उपलब्ध नसते. मग आपण उपलब्ध करून घेऊ. या वर्षी चाळीस, भविष्यामध्ये आणखीन मला काही मिळालं तर मी आणखीन देईन, जे आहे ते तुमचंच आहे. पुन्हा विचार केला की इथं बेरोजगारी बरीच आहे आणि माझं अनेक वर्षापासूनचं एक स्वप्न राहिलं की इथं एक सुद्धा बेरोजगार राहिला नाही पाहिजे, प्रत्येकाच्या हाताला काम असलं पाहिजे, महिलांच्या हाताला काम असलं पाहिजे. जर सरकार आलं असतं मागं विधानसभेला तर मला खात्री एक मोठा प्रोजेक्ट ठेव, मी ताईंच्या बरोबर साहेबांच्यावर चर्चा करून राबवला असता. इथल्या सगळ्यांना माहिती आहे माझे आणि पवार साहेबांचे किती जवळचे संबंध आहेत, ताईंचे माझे किती जवळचे संबंध आहेत. एखादा कंपनी, एखादा प्रोजेक्ट आणून इथल्या सगळ्याच महिला रोजगार, दोन तीनशे महिला रोजगार द्यायचं काम आपण केलं असतं. पण ठीक आहे, काही मतचोरीच्या माध्यमातून सरकार आपलं येऊ शकलं नाही, पण ते केलं असतं. इथल्या प्रत्येकाला रोजगार मिळाला पाहिजे, महिलांना काम मिळालं पाहिजे. मी ती पाणी किंवा हे जे आहे ते नगरसेवक करतील निवडून आल्यावर. आणि मला वर्षाला पाच एक लाख रुपये खर्च करायला काही अडचण नाही. तर दरवर्षी दहा बेरोजगारांना उद्योग व्यवसायाचं उद्योग व्यवसायासाठी किंवा काय धंद्यासाठी रिक्षा असेल, काय घ्यायचं असेल तर त्याला डाऊन पेमेंट पन्नास रुपये भरण्याची माझी जबाबदारी राहील. पुढच्या पाच वर्षात किमान पन्नास लोकांना इथल्या प्रभागातल्या कुठलाही जातीभेद न करता, आणि केलाच नाही, करणारही नाही. हे बापजी भोंग आमचा एकदम इमानदार कार्यकर्ता, तालुक्यातला एकदम गरीब कार्यकर्ता, विधानसभेला उभा केलं होतं, डोळाला नगरपालिकेला उभं केलं आणि लोकसभेला उभा केलं. जातीभेद आमच्या डोक्यात नाही. महात्मा फुलेंचा आम्ही अनुयायी आहोत, बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आम्ही शाहू महाराजांचे अनुयायी आहोत. तर दरवर्षी दहा लोकांना आम्ही या गोष्टी करणार. पुढच्या पाच वर्षात किमान पन्नास लोकांना आम्ही रोजगार देणार. तुमचा विश्वास आहे का माझ्यावर? मला हात वर करून सांगा, मी बोलतोय विश्वास आहे? आभारी आहे. नाही जाता राहू द्या, ते परत हात खाली गेलं तेच यायचा व्हिडिओ.
इथला एकही तरुण अशिक्षित नाही राहिला पाहिजे, त्याला कामधंदा मिळाला पाहिजे. आणि माझं एकच मागणं आहे तुमच्या भरोश्यावरती, बघा लिलाव सुरू आहे, सहा हजार सात हजार काय असेल लिलाव असेल, आपला लिलाव आहे. आमचं मात्र तुम्ही गोड मानून घ्याल असं मला वाटतं. आम्ही काय द्यायचा प्रयत्न करू. मी एवढंच तुम्हाला सांगतो की जे बोललोय, जे आम्हाला जमू शकतं, जे करू शकतो तेच आम्ही सांगतोय, जे जमणार नाही ते सांगणार नाही. माझी विनंती आहे, तात्यांची नात आहे, काकीची नात आहे, तुमची सगळ्याची नात आहे, बहीण आहे, तुम्ही एकमत म्हणजे शिट्टीच्या चिन्हासमोरील बटन परवा दोन तारखेला दाबाल. ते आहे का डेमो मशीन आहे का? ते काय घोटाळा होऊ शकतो, गडबड होऊ शकते. दोन मशीन आहेत तिथं, दोन मशीन, एक मशीनवरती नगराध्यक्ष, त्याच मशीनवरती दहा अ चे उमेदवार असतील आणि दुसऱ्या मशीनवरती तीन नंबरला करुणा राहुल मखरे किंवा मखरे करुणा राहुल, करुणा तीन, राहुल तीन, मखरे तीन. शिट्टीच्या समोरचं बटन दाबायचं आणि तुमच्या मतरूपी आशीर्वाद आम्हाला द्यायचे. आम्हाला जेवढं शक्य आहे तुमच्या विश्वास, पण एक सांगतो की मला खात्री आहे, मी ज्या ज्या भागामध्ये फिरलो, ज्या ज्या लोकांना भेटलो या दहा बारा दिवसामध्ये कुजबूज सुरू आहे, चर्चा सुरू आहे की एक मत तात्याच्या नातीला द्यायचं, एक मत वकिलाच्या मुलीला द्यायचं, एक मत काकीच्या नातीला द्यायचं. आणि याबाबत कुणाचं दुमत नाही. प्रत्येकजण खाजगीमध्ये हेच सांगतात, आसपास आपसात बी ही चर्चा आहे. आता ही चर्चा फक्त दोन तारखेला पाच वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत ठेवली पाहिजे. अफवा पसरतील की राहुल मखरे इथं असं बोलला, राहुल मखरे इथे तसं बोलला.
मी कुठेही काही बोलणार नाही. आपलं प्लेन आहे. आणि माझ्या विरोधात कोण, मागच्या वेळेस सुद्धा मी उमेदवार उभा नाही केला, मागच्या निवडणुकीला सुद्धा मी इथं उमेदवार उभा केला नाही. कुणाच्या विरोधात लढायचंय? सगळे माझेच ह्या भागातले, मी लहानाचा मोठा ह्याच भागात झालोय, त्यांच्याच अंगाखांद्यावर वाढलोय, हेच माझे भाऊ बहीण आहेत, हेच माझे मित्र आहेत. त्यामुळे मागच्या वेळेस मी लोक माझ्या विरोधात उमेदवार दिला नाही आणि यावेळेस दिलं नाही. तेव्हा मला कोणावर संघर्ष करायचा नाही, कोणावर वाद घालायचा नाही. आणि अशी वाद कोणाची जर इच्छा असेल तर त्यांना मला तीन तारखेनंतर बघू, तीन तारखेनंतर काय असेल वाद बघू. ह्या निवडणुकीमध्ये कदाचित असं होऊ शकतं, मी मानवी स्वभाव आहे, म्हणजे नेते मंडळीचं कसं असतं की स्वार्थासाठी भांडणं लावणं, भडकवणं, लोकांना लोकांच्या दुसऱ्याच्या अंगावर घालणं. एखादा भावनिक माणूस असतो त्याच्या अंगावर घालायचं, मग लोकांची भांडणं होतात, भांडणं झाली की लगेच सांगायचं बघा मारहाण झाली, बघा त्यांनी मारलं. या असल्या गोष्टी उद्योग होण्याची शक्यता आहे. उद्या मी जरी सांगितलं कोणाला तरी तू ऐकायचं नाही माझं, मलाच चप्पल कोण हाणले पाहिजे. कुठ कुठल्या नेत्याने सांगितलं अजिबात ऐकू नका. एक चार चार आठ दिवसात आहे निवडणूक, निवडणूक होईल, संपल विषय, सगळ्याला आपलं एकत्र राहायचंय सगळ्याला. तीन तारखेपासून पुन्हा आपण सगळं, आजही आपण सगळे, मी तर सगळ्याबरोबर बोलतोय, गोड बोलतोय, म्हणजे कुणी माझ्याकडे येतोय, भेटते, चर्चा करते, माझी काय अडचण नाही. तुम्ही चर्चा करा एकमेकांच्या बरोबर. मागच्या निवडणुकीमध्ये डोनाल्ड आणि गजा गवळी म्हणजे मेंबर दोघं एकामेकाच्या उभा होते, आमचा उमेदवार डोनाल्ड, दोघं एकाच मोटरसायकल फिरायचे आणि दोघंही मतं मागायचे. एकाच माणसाला डोनाल्ड मत मागायचं आणि गवळी गवळी मत मागायचं. ही लोकशाही आहे. रागाने बघायचं, बाया सरसाच्या काय नाही उपयोग ह्याच्यामध्ये. आमचा नेत्यांचाच फायदा ह्याच्यामध्ये. मी नाव घेत नाही कुठल्या नेत्यांची. तर मी एवढं बोलतो आणि आता आपली काही सभा होणार नाही, काय नाही, काय नाही. तुम्ही प्रचारक व्हा, तुम्ही प्रचार करा, स्वतः घरोघरी जा. आम्हाला म्हणजे तीन हजार ऐंशी मतदार आहे, त्यातला अडीच हजाराच्या आसपास मतदार होईल. तर अडीच हजाराच्या घरी मी जाऊ शकत नाही दोन तीन दिवसामध्ये. दोन तीन दिवसामध्ये आम्ही प्रत्येक, मी असेल, माझ्या कुटुंबातले लोक असतील, अडीच हजार लोकांच्या घरी जाऊ शकत नाही. तुम्ही स्वतः प्रचार करा, एवढंच बोलतो. शिट्टीच्या चिन्हावर बटन दाबून करुणा राहुल मखरे हिला प्रचंड मताने विजय करा एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.